नमस्कार, मी Avinash More. First we are Indian या विषयाला तुम्ही दिलेल्या प्रतिक्रिया आणि प्रतिसाद याबद्दल तुमचा आभारी आहे. गेल्या महिन्यात एका कॉन्फरन्सला जाण्याचा योग आला. कॉन्फरन्सचा विषय होता टुडेज भारत, आजचा भारत. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्या चर्चासत्रात सहभाग घेतला होता. त्या चर्चासत्राचं कन्क्ल्युजन असं निघालं, आजचा भारत जो आहे तो बदलणार आहे. गेल्या काही दशकामध्ये भारताने विविध क्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल केले. जवळजवळ प्रत्येक क्षेत्रात भारताने उल्लेखनीय कामगिरी केली आणि ह्या उल्लेखनीय कामगिरीची दखल संपूर्ण जगाने घेतली. जग आज एका वेगळ्या नजरेने भारताकडे बघतंय. प्रत्येक क्षेत्रात झालेले बदल असतील, शैक्षणिक क्षेत्र असेल, सामाजिक, राजकीय, संरक्षण क्षेत्र असेल, क्रीडा क्षेत्र असेल, ह्या सगळ्या क्षेत्रात भारताने जी प्रगती केली, भारताने जे स्वतःमध्ये बदल केले, त्यामुळे आज जग भारताकडे एका वेगळ्या आशेने बघतंय. हे बदल आज ठरवले आणि उद्या झाले असं नाही आहे. बऱ्याच महापुरुषांनी, भारतातील बऱ्याच सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींनी आपलं आपलं क्षेत्र निवडून त्या क्षेत्रासाठी योगदान दिलं, आपलं संपूर्ण आयुष्य खर्ची घालवलं आणि तेव्हा कुठे हे बदल आपल्याला बघायला मिळत आहेत. हे बदल असेच चालू राहिले तर आपल्या पूर्वजांनी जे भारत महासत्ता बनवण्याचं स्वप्न बघितलं आहे, भारताला परत विश्वगुरुपदी विराजमान करण्याचं स्वप्न बघितलं आहे, ते सहज शक्य होईल. खंत इतकीच आहे, भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी हे सारं होण्यासाठी एक टाईम कॅल्क्युलेशन आपल्याला आखून दिलं होतं. ते टाईम कॅल्क्युलेशन कुठेतरी मिसमॅच होतं आहे का, त्यात कुठेतरी आपण मागे पडतोय का, अशी आता थोडी भीती वाटायला लागली. आणि ते मागे पडून द्यायचं नसेल तर आपल्या सगळ्यांना या बदलांमध्ये सहभागी व्हावं लागेल. प्रत्येकाला, भारतातील प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक घटकाला भारताला पुनर्वैभव मिळवून देण्यासाठी ह्या बदलांमध्ये सहभागी व्हावं लागेल. काही काळासाठी आपला स्व बाजूला ठेवून होणाऱ्या बदलांना स्वीकारावं लागेल. कदाचित त्यामुळे आपल्या स्वतःला त्याची झळ बसेल, तरी देखील देशासाठी आपलं कर्तव्य म्हणून आपण जर का माझा भारत म्हणत असू, भारत माझा देश म्हणत असू, तर जिथे माझेपणा येतं तिथे कर्तव्य येतं. इतकी वर्ष भारताच्या नैसर्गिक साधनसंपत्तीवरती आपण जो अधिकार दाखवला, जो हक्क सांगितला, तो आपला हक्क आहेच. तो अबाधित ठेवण्यासाठी आपल्याला काही कर्तव्य करावी लागतील. ती कर्तव्य करण्याची आज वेळ आलेली आहे. बऱ्याच जणांचं म्हणणं असतं, सामान्य नागरिक काय करणार? माझं म्हणणं थोडं वेगळं आहे. जे काय करेल ते सामान्य नागरिकच करेल. भारतातील प्रत्येक नागरिकांनी ठरवलं भारत बदलला पाहिजे तर नक्की बदलेल. शेवटी भारत म्हणजे तुम्ही आणि मी आहे. तुम्ही बदललात, मी बदललो, भारत बदलणार आहे. आपला समाज सहज बदलेल.
खूप चांगलं आपण करू शकू याबद्दल शंका आहे, पण ज्या वाईट सवयी आपल्याला कालोघात लागल्या, ज्या करताना आपण वाईट काहीतरी करतोय किंवा चुकीचं काहीतरी करतोय अशी भावना देखील आपल्या मनात येत नाही, इतक्या त्या सवयी आपल्या अंगवळणी पडल्या. बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या भारताच्या विकासाला खीळ देत आहेत. आपल्याला याची जाणीव छोट्या असल्यामुळे होत नाही आहे. उदाहरणार्थ द्यायचं झालं तर पैसे देऊन मत विकणं असेल, चोरून वीज वापरणं असेल, विदाऊट तिकीट सार्वजनिक वाहनातून प्रवास करणं असेल, ह्या सगळ्या गोष्टी संपूर्ण भारताच्या विकासाला कुठेतरी खीळ देत असतात. सामान्य माणसांनी ठरवलं तर स्वतःचा स्व बाजूला ठेवून देशाच्या प्रगतीसाठी, देशाच्या विकासासाठी थोडे दिवस झळ सहन करून हे बदल आपण स्वीकारले पाहिजेत. मला माहिती आहे या खूप क्षुल्लक गोष्टी आहेत, पण प्रत्येक नागरिक जर का असाच वागायला लागला तर त्याचा परिणाम खूप मोठा असतो. एक म्हण आहे आपल्याकडे, थेंबे थेंबे तळे साचे. मी आजपासून देशाच्या विकासात किंवा देशाच्या प्रतिमेला गालबोट लागेल असं काम आजपासून करणार नाही, असं जर का आपण प्रत्येकाने ठरवलं तर भारत महासत्ता व्हायला वेळ लागणार नाही. आजचा प्रजासत्ताक दिन खूप चांगली आपल्यासाठी अपॉर्च्युनिटी आहे. भारताबद्दल आपलं प्रेम व्यक्त करण्याची. आपण स्वातंत्र्य लढ्यात नसू, कदाचित नसतो, तरी देखील आज आपण भारतासाठी काय करू शकतो तर आपल्यामध्ये ज्या वाईट सवयी आहेत त्या बदलून, ज्या आपल्याला वाईट आहेत असं वाटत देखील नाही आहे, त्या आपण बदलल्या पाहिजेत. आणि त्या बदलल्या तर भारत सहज महासत्ता होईल, परत विश्वगुरुपदी विराजमान होईल आणि त्याचे साक्षीदार आपण असू. आणि आपण ते नक्की कराल, कारण की आपल्या पूर्वजांनी आपल्याला ती शिकवण दिलेली आहे, मैं रहू या ना रहू भारत ये रहना चाहिए. एवढीच आज प्रजासत्ताक दिनानिमित्त विनंती. प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. भारत माता की जय. वंदे मातरम.